Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Akkalkot Vishwa twenty four news reporter Hanumant Gode. Akkalkot तालुक्यातील वागदरी जिल्हा परिषद गटाचे भाजपाचे जिल्हा परिषद सदस्य श्री आनंद तानवडे हे दोन हजार सतरामध्ये तीन अपत्य असताना सुद्धा चुकीची माहिती देऊन निवडणूक लढवले होते व निवडणूक निवडूनसुद्धा आले होते. नंतर त्यांच्या विरोधात शिरवळचे रहिवासी श्री शरणबस्सा बिराजदार यांनी अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे श्री आनंद तानवडे यांना तीन अपत्य असल्याचे पुराव्यानिशी तक्रार दाखल केला होता. त्या तक्रारीचा दाखल घेऊन अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे यांनी जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे हे जिल्हा परिषद सदस्य म्हणून राहण्यास व पुढील निवडणूक लढवण्यास अपात्र ठरवले आहे, असे तक्रारदार श्री शरणबस्सा बिराजदार यांनी विश्व ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना सांगितले. याबद्दल श्री आनंद तानवडे यांना विचारले असता ते म्हणाले की अतिरिक्त विभागीय आयुक्त यांचा निकाल विरुद्ध उच्च न्यायालयात धाव घेतली आहे असे म्हणले. दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत श्री आनंद तानवडे हे अर्ज भरताना त्यांना तीन अपत्य असल्याची माहिती लपवली व निवडणुकीत चुकीची व दिशाभूल करणारी खोटी माहिती प्रतिज्ञापत्राद्वारे देऊन निवडणूक लढवले आहे असे सिद्ध झाले आहे.